श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एक ऑक्टोबर. आजचे बोधवचन. दृश्यामध्ये असणारी भगवंताची खूण म्हणजे नाम होय. नामावर विश्वास बसणे हे महाभाग्याचे लक्षण आहे. श्रीराम. एको अहम बहुस्याम प्रजायेय हे सूक्ष्म व स्वयंभू ब्रह्माचे वायुरूप स्फुरण होय. मी एक आहे पण मला अनेक व्हायचे आहे, हा ब्रह्माचा सत्यसंकल्प होय. तो तत्काळ व्यक्तदशेला यायला प्रारंभ झाला व वायुरूप स्फुरणात अष्टधा प्रकृती निर्माण झाली. हे चंचल सूक्ष्म स्फुरण म्हणजे पुरुष व स्थूल अष्टधा प्रकृती मिळून मूळ सूक्ष्म द्वैतरूप माया. अद्वैत ब्रह्मात हे द्वैत असे निर्माण झाले. द्वैतातून प्रथम त्रिगुणात्मक नादब्रह्म निर्माण झाले. त्यातून ओंकाराची निर्मिती झाली. इथून दृश्य विश्वनिर्मितीचा प्रारंभ झाला. म्हणून दृश्यामध्ये असणारी सूक्ष्म ब्रह्माची म्हणजेच भगवंताची खूण म्हणजे ओंकार होय. नाम आणि ओंकार एकच आहे. ओंकार हे पहिले नाम, तेच पुढे सहस्त्रनामी झाले. निराकाराचा पहिला आकार म्हणजे ओंकार होय. त्यातून अनेक आकारांचे ब्रह्मांड निर्माण झाले. वेदांची सुरुवात ओंकाराने झाली, म्हणजे ओंकार हे ज्ञानाचे मूळ आहे. तिन्ही देवांचे जन्मस्थानही ओंकारच आहे. पंचभूतांची निर्मिती ओंकारात आहे. अंती साकार ब्रह्मांडाचा लयही ओंकारात आहे. म्हणून विश्वाच्या आदी अंती ओंकार म्हणजे नामच आहे. स्थूलातून सूक्ष्मात नेणारे प्रवेशद्वार म्हणजे नामच आहे. एकनाथ महाराज म्हणतात, ओंकार हा वर्ण नामाचे पैमूळ, परब्रह्म केवळ रामनाम.
रामकृष्ण हरी गोविंदा गोपाळ आठवा वेळोवेळा अहो जन. एका जनार्दनी वदता वैखरी देखे चराचरी परब्रह्म. पण नामावर विश्वास बसणे महाकठीण आहे. मोक्षमुक्तीसारखी दुर्लभ गोष्ट नामासारख्या सुलभ साधनाने कशी शक्य होणार? एखादा बुलंद दरवाजा हत्तीच्या धडकेने तुटत नाही, तो फुलांच्या वर्षावाने कसा उघडणार? श्री Maharaj म्हणतात त्याप्रमाणे साधू संतांवर विश्वास ठेवून नाम घ्यावे. श्री Maharaj उदाहरण देत असत. इथून विलायत दूर आहे, तिथे आपण जाऊ शकत नाही, पण विलायतेहून जाऊन आलेल्या लोकांकडून आपण गोष्टी ऐकतो व त्यावर विश्वास ठेवतो. तिथे जायचे ठरले तर आगबोटीने जाता येते. भगवंताचे नाम त्या आगबोटीसारखे आहे. भवसागर तरून ब्रह्माकडे नेणारे नाम हे तसेच आहे. या नामाच्या मदतीने संत त्या भगवंताला पाहून आले आहेत. त्यावर आपण विश्वास ठेवायला हवा. नाम हे निरुपाधिक आहे. निरुपाधिक वृत्तीनेच साधकाने namsmaran करायला हवे. एका भगवंताशिवाय काही नको एवढी कळकळ नाम घेण्यात हवी. भगवंत चराचरात आहे, तसे नामानेही चराचर व्यापले आहे. देव विठ्ठल, देव पूजा विठ्ठल अशी वृत्ती हवी. त्याप्रमाणे नाम हेच साधन, नाम हेच साध्य, नाम हाच पंथ, नाम हेच पाथेय व नाम हेच पथ्य. नामापरते काही नाही. भगवंताचा विस्तार अवर्णनीय आहे. वेदांची ही वाणी मूक झाली. भगवान श्रीकृष्णांनी दिव्य दृष्टी दिली आणि विश्वरूप दर्शन घडवले. त्याआधी श्रीकृष्णांनी विभूती योगात आपला विस्तार शब्दरूपाने सांगितला होता. त्या विभूतीपैकी गिरामस्मेकक्षरम म्हणजे वाणीमध्ये एक अक्षर ओम मी आहे असे भगवान सांगतात.
पण पुढे लगेच म्हणतात की यज्ञानाम जपयज्ञोस्मी, म्हणजे सर्व यज्ञामध्ये जपयज्ञ ही पण श्रीकृष्णाचीच विभूती आहे. म्हणजे नामसाधनेत नाम आणि जप ह्या दोन्ही विभूतींचे ऐक्य आहे. पण नामसाधनेने चराचरव्यापी भगवंताचे विश्वरूप दर्शन का घडणार नाही? नामाच्या मार्गाने प्रवास सुरू करावा. प्रवास करताना थकलात तर त्या वाटेनेच संत भेटतात, ते मदत करून भगवंताकडे नेतील. पण नाममार्ग हवा, आडमार्ग नको. म्हणून हे लक्षात घ्यावे की दृश्यामध्ये असणारी भगवंताची खूण म्हणजे नाम होय आणि नामावर विश्वास बसणे हे महाभाग्याचे लक्षण आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.